मित्रांनो, रमा हे आर्या.
मोठ्या जंगलामध्ये आलो होतो आम्ही आणि खूप डेंजर आहे इथं.
<laughs> बऱ्याच दिवसांनी आलो परत, बऱ्याच दिवसांनी फिरायला चालू, बघू शकताय. अरे किती मला वाटतं किती वर्ष महिने आलो रमा? दोन तीन महिने आलो ना.
दोन तीन महिने झाले.
हम्म. पण काफी खतरनाक, म्हणजे खूप काही चेंजेस झालेला आहे इथे.
आणि
बापरे. आणि पायऱ्या.
काय गवत वाढलंय हे, अरे बा, पावसाचं काय गवत वगैरे झालंय, असा डेंजर रस्ता झालाय हा की भीती वाटायला लागली.
<laughs> खरंच ना, एकदम भयानक असं वाटायला रे बाबा खरंच.
इकडून तर बघा ना, हे काय जंगल आहे, बापरे.
हे जंगल एक काय होतं इथं खूप सुंदर, म्हणजे सुंदर आहेच, कारण की लोक येतात जातात येतात जातात. चला सुट्टीच्या निमित्ताने आलो बाहेर, त्यात गार्डनमध्ये जाणार आहोत आम्ही, जे खाली दिसते तुम्हाला. इथं पण सगळा मोठा घास वाढलाय.
गार्डन म्हणता येईल का जंगल म्हणा ना.
<laughs> बरोबर आहे, गाडी जर असो जंगल असो. आर्याचा काय प्रॉब्लेम काय माहिती त्याचा, त्याचा काय प्रॉब्लेम त्यालाच माहिती आहे स्वतः काय प्रॉब्लेम आहे.
त्यांनी माईक आपला, आमचा जो माईक होता युट्यूबचा, तो माईक फोडून टाकला, फोडून टाकला, तुटला नाही, फोडून टाकला त्यांनी.
तो तुटला.
आणि परत ओरडत राहतो मी सारखा, माझा काही प्रॉब्लेम नाही, माझा काही प्रॉब्लेम काय माहिती, दगड घातलं का काय केलं तू सगळं.
तर ठीक आहे. <laughs> तर मित्रांनो हेच ते गार्डन आहे, पण बघू शकता काय मस्त. पण किती दिवसांनी इथे आलो होतो आम्ही आणि खूप चांगलं वाटतंय, कारण की पूर्ण वाव खतरनाक यार, सगळी हिरवीगार झाडी वगैरे आहे इथे. आणि उतरायचं उतरणं थोडं अवघड आहे.
ठीक आहे ना, चांगलं
चलो काय आलं?
रस्ता बघा किती डेंजर आहे आणि या डेंजर रस्त्यातून आम्ही खाली उतरतो, पडण्याची शक्यता इथून.
अरे <laughs> हे आरामशीर रे बाबा, सभा पाय सांभाळून सांभाळून सांभाळून, भीती तर मला पण वाटायला लागली आहे. कृष्णा आरामशीर. बापरे बाप, खरंच किती खतरनाक ह्या डोंगरावरून आम्ही आलो असं विचार करायची गोष्ट आहे. आणि मोठमोठं एवढं गवत वाढलं ना इथे, बघूनच माणूस हरबडून जातो पूर्ण यार.
आणि पण खूपच भारी वाटायला लागले, असं वाटायला की कुठेतरी आम्ही एखाद्या जन्नत मध्ये आलो होतो.
हा. <laughs> खरंच काय
इकडून एखादा फुसकून निघायचा आम्ही.
नाही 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 असं काय निघणार नाही रे.
काय
के रमा खरात पुढे जात आहेत रमा. खरंच किती भारी.
ते कशाचं झाड आहे?
कोणतं हे कवट झाले, कवट कवट कोण मेहंदी नाही यार, कवट आहे, कवट झाले कडक पूर्ण.
कवट आहे का? मेहंदी, मेहंदी. वाव,
दोन इथे असं टाकायला सोडायला उघडून चालला
काय लोकेशन आहे.
आणि खूपच किती सुंदर आहे.
हे आर्या बघा. आरू कुठे?
छान वाटतंय, छान वाटतंय.
गार्डन. वाव,
सगळे लोक फिरायसाठी येतात. रमा ब्लॉगिंग करतो, ब्लॉग करतो.
लयच भारी वाटायले. बाप रे, काय डोंगराळ लोकेशन आहे आणि इथं येऊन मज्जाच मज्जा आली, कारण की मला यायला तर काही जमत नाही.
<laughs> मी असेल तर सोबत निघते, बाहेर निघते, तिकडे बाहेर निघत नाहीये.
साहेब घरी असले त्या दिवशीच मला बाहेर सोबत.
बऱ्याच दिवसांनी आहे ना? किती दिवस झाले आपल्याला?
हा, साहेब घरी तरी बी भर भरपूर दिवस झाले बाहेर आम्ही आलोच नाही.
हा.
गावी गेलतो संभाजीनगरला, तेव्हापासून काय कुठे गेलो नव्हतो. तर आज फर्स्ट टाइम बाहेर आलेलो होतो. बाहेर आम्ही दाखवतो तुम्हाला काय भारी लोकेशन आहे इकडे. वा, डोंगराळ भाग आहे आणि डोंगराळ भागाचं फोटो काढा त्याचा एक.
हा.
डोंगराळ भागाचा एक अं, लयच भारी वाटायला म्हणून मी त्यांना फोटो काढायला सांगितलंय खरंच.
<laughs>
आणि आमच्या सोबत हे चिंगू मिंगू आलेला आहे आरू.
तो चिंगू मंगू रुसलाय, काय झालं काय समजत नाही त्याने.
आणि हा हा
because काय केलं माहिती, त्याने आमचा इयरफोन तोडलाय आणि तोच रुसतोय आता.
आणि हा आणि तोच रुसलाय, म्हणजे किती अवघड आहे.
<laughs>
आम्ही आमचंच नुकसान करून तोच रुसतोय. <laughs> हा.
ओ हे रमा, अरे कसा पळतोय का माहिती, रमा मस्त आहे.
आणि चालायला पण भरपूर छान केलेलं आहे. हे नवीनच गार्डन बनलेलं आहे.
हा, नवीन कसलं, एक दोन वर्ष आलीच रमा त्याला येऊन.
हा, पण नवीनच आहे ना, आणखीन त्याचं कामात काम चालू आहे. काम त्याच्यामध्ये आणखी पूर्णपणे काम झालेलं नाहीये.
हा.
आणि आमच्या घराच्या साईडलाच हे गार्डन आहे, तर आम्हाला काही पैसे बिशे लागत नाही तिथे यायला. फिरत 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 तिथे येतो आम्ही.
<laughs> ओके, आणि खूपच चांगला व्ह्यू आहे बघा तिकडे, सगळीकडे बघण्यासारखं आहे. कारण की मुंबई शहरामध्ये एवढं मोठं गार्डन हे फक्त आमच्या एरियामध्ये आहे. Because
आणि हे डोंगर आहे आणि ह्या डोंगरावर बघा सगळे लोक वगैरे राहतात. सगळी पहाडी एरिया आहे हा आणि त्याच्यावर लोक राहतात. एकावर एक घर बांधलेले आणि अं, खूप भीती पण आहे, कारण की त्यांचे एकदम कॉर्नरवर घर आहे, तर पडण्याची पण भीती आहे. आणि तो व्हाईट झेंडा कशाचा हो?
कोणता
तो व्हाईट
कोणतं असेल तो देवाचं कोणतं असेल तो मला.
हा, बापरे, खरंच खूप भारी आहे. काय लोकेशन आहे, वा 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 वा. आणि गाड्या साईडला पूर्णपणे. हे कोणता एरिया आहे हा?
हा साकीनाका घा साकीनाका एरिया पूर्ण.
साकीनाका,
आणि त्याच्या समोर गेलीस ना मग तुला सांगतो तो अंधेरी एरिया.
असल्फा, साकीनाका, अंधेरी. आणि हे आहे, हे संघर्ष नगर आहे.
हा, तो एरिया पूर्ण.
आणि याला खैरानी रोड पण म्हणतायत ना, खैरानी रोड पण म्हणल्या जाते यांना.
चला चाललोय, आजचा ब्लॉग संपला आहे आमचा.
चला, फिरून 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 कंटाळा आला, कारण की एका ठिकाणी बसलो तर ऊन पण भरपूर पडलंय.
हा.
तर काय किती दिवसाच्या नंतर घराच्या बाहेर निघल्यावर एवढं ऊन ब- हे झालंय ना, तर असं वाटायलंय की घरी जावा.
हम्म.
तर चला, आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला?
<laughs>
एक छोट्याशा गार्डन मध्ये आमची छोटीशी भेट कशी वाटली ती आम्हाला नक्की सांगा. बाय बाय, भेटू आपण परत नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय बाय करा. बाय.
चला बाय बाय, भेटूया उद्या परत.